ये भी एक दौर है, वो भी एक दौर है, दौर था. असंच आहे राजकारणाचं, खचून चालत नाही. राजकारणात जर खचलं तर संपून जाईल, त्याला लवकर असं द्यावं लागेल. राजकारणामध्ये डाव टाकायचा, टाकत राहायचं, गोटी गणित गेली पाहिजे. काय करतो बा, आणि ती गणित जात असते, तेवढी ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे, एवढीच विनंती करतो. तर मकरंद आबा, आता एकदा माझ्याकडे नजर फिरवा, राज्य कुठं अडचणीत असेल तर मला राज्यावर घ्या, म्हणजे तिथं मी मदत करेल. आता इथं किती वर्ष मोठे खेळू, जिल्हा परिषद पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समिती, कैलासवासी जिल्हा परिषदेच्या पुढे काय आहे का नाही? चांगलं पद आहोत. आमचं म्हणणं आहे तिरंग्यात नको, परंतु काही का होईना तालुक्याच्या करता, आणि ती मकरंद पाटलांच्या मध्ये ताकद आहे. शेवटी एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये वेळ यावी लागते. कुणाचं बाशिंगबळ कधी जड असेल सांगता येत नाही, कुणाच्या नशिबात कधी काय असेल सांगता येत नाही. या पद्धतीचं जर काम बघितलं तर सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये अत्यंत सोपी विधानसभा कुणाची असेल तर ती मकरंद पाटलांची आहे. या निवडणुकीला त्या अर्थाने बघा, फक्त एक काम करा, काही गाड्यांना सवय असते, मी आबांना दिसलो पाहिजे, आबा आबा, अरे गावात जा की बाबा, आबाच्या पुढे दिसतो, पुढं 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 पुढं, ते पेटी फुटल्या, आबा काय झालं, मी तालुक्यात बघत होतो तेव्हा गाव फुटलं. अरे गावात जा, लोकांना भेट, वस्तीत जा, पाया पड. मकरंद पाटलांच्या करता लोकांच्या पाया पडा. तुम्हाला एक सांगतो, निवड निवडणूक अशी कधी होत नाही. मकरंद आबांना भेटलो काही नाही, वीस तारखेपर्यंत मकरंद पाटलांना भेटायचंच नाही, काय गरज आहे? त्यांना माहिती आहे ना आपला कार्यकर्ता काम करतोय. पण उठ सूट लग्न ठरल्यानंतर बरी आहे का, कसं आहे आबा, मी बरा आहे, आबा मी छान छान आहे, आबा मी काम करतोय. अरे कर की, सांगतोयच का त्याला? राजकारणाची ही पद्धत बदलली पाहिजे. मी नेहमी सांगतो, एखाद्या ऍक्सिडेंट नाही काय होत नाही हो. आपला तर लिव्हर खराब आहे न पिता, किडनी बी खराब आहे आणि आवाज अजून नाही. शरद पवार साहेब जर म्हणत असतील मी पंच्याऐंशी वर्षाचा तरुण आहे, अरे मी तर लहान बाळ आहे साठ वर्षाचं, अजून मला पंच्याऐंशी गाठायचे. मग आमच्या जखमा सारख्या ताजे करतात. अभी कभी तो भूल जाओ ना रे भैया, हमने तो मान लिया हम गिरे हैं, वो रास्ता बहुत कापा मैंने, बहुत काट चुका, मैं तो हारने वाला नहीं हूं, जीत हमारी आदत है, आज ना कल जीतेंगे. क्यों नहीं जीतेंगे? समजा आमच्या खात्यावर तीन हजार आला असतं, तुम्हाला दीड जावंच लागलं असतं ना. आता माझ्या बायकोला माहीतच होत नाही पैसे कधी आले ते.
कारण ते माझ्याकडेच येतात, मीच काढतो. मला ते बारा हजार येतात. कुठले? मोदींचे सहा, एकनाथरावांचे सहा, सहा सहा बारा, बायकोचे अठरा, अठरा बारा किती झाले? तीस. तीस हजारात दवाखाना भागला. अंतुरकर फुकट, जवळकर फुकट, मुंबईत मी बघतोय, काय अडचण नाही. काही पुढारी गरीब सुद्धा असू शकतात, ते पिढ्यान पिढ्या युपीएस मध्येच फिरतात. तेव्हा असं काही नाहीये. महिलांना पैसे आले का नाही? तुम्ही नवऱ्यांना देता का नाही? द्यावे लागतात. आणि का देऊ नये? वाई खंडाळा महाबळेश्वर तालुक्याची निवडणूक अत्यंत सोपी आणि वेगळ्या वळणावरची आहे. ज्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षावर टीका करावी लागत नाही, विरोधी उमेदवारावर टीका काय करायची हा प्रश्न पडतो, तिथंच पन्नास टक्के निवडणूक आपल्या हातामध्ये असते. शेवटी विरोधी कोण आहे? मी मकरंद आबा आणि विरोधी उमेदवारांचे पतिराज तिकीट जाहीर व्हायच्या आठ दिवस अगोदर फुलेनगरच्या सभेमध्ये होतो आणि ते आबांचे चांगले मित्र आणि त्यांना निवडणुकीला उभे राहिले. त्यामुळे एक ठरवून उमेदवार नव्हता. आयत्या वेळेला कुणाला तरी उमेदवारी दिली पाहिजे अशा पद्धतीची ही निवडणूक आहे. आपल्या खंडाळा तालुक्यातल्या कुठल्याही गावामध्ये गेला तर आबांचं कोट्यावधी रुपयाचं काम प्रत्येक गावामध्ये आहे. असं एकही गाव नाही की ज्या गावामध्ये मकरंद पाटलांचं कोट्या रुपयाच्या काम नाहीये. म्हणजे एका बाजूला विकासाचा आलेख मोठा आहे आणि मग दुसऱ्या बाजूला निवडणूक वेगळ्या वळणार आहे. तालुक्यामध्ये खंडाळ्याची सभा झाली, लोणंदच्या सभेला काही अडचण आली आणि मग शिरवळची एकच सभा आहे. आबा या निवडणुकीकडे आपण वेगळ्या अर्थानं बघूया. भारतीय जनता पक्ष आपल्या बरोबर आहे, शिंदे साहेबांचा मुख्यमंत्र्यांचा गट आपल्याबरोबर आहे, आरपीआय आपल्या बरोबर आहे, म्हणजे सर्वच पक्षांच्या संघटना या निवडणुकीत आपल्याबरोबर आहे. आणि अनेक वर्षाची कामं करत असताना या सरकारनं विशेष करून अजितदादांना एक उपक्रम राबवला की ज्या उपक्रमामुळं शेतकऱ्यांना साडेसात हातपावरच्या मोटरपर्यंत लाईट बिल माफ झालं. शेतकऱ्याचा प्रश्न मिटला. शेतकऱ्यांना वायरमॅननी लाईट तोडायला जायची गरज नाही, लाईटची बिलं भरली गेली. नरेंद्र मोदींचे दर महिन्याला पैसे हातावर येतात, ते मला वाटते बारा हजार रुपये, मुख्यमंत्र्यांचे बारा हजार रुपये, सहा सहा, नरेंद्र मोदींचे सहा आणि मुख्यमंत्र्यांचे सहा, ते बारा हजार रुपये झाले. लाडक्या बहिणीचे आले महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे ते बारा अठरा हजार रुपये महिना, अठरा दहा अठ्ठावीस हजार, म्हणजे एवढा मोठा निधी एका कुटुंबामध्ये प्रत्येक महिन्याला आपल्या घरी येतो. मग एवढे पैसे आल्यानंतर अजितदादांनी लाडक्या बहिणीची योजना राबवली. सुरुवातीला काही काही लोकांना वाटलं, आबा आपण फॉर्म भरावा का नाही भरावा, मग आपण मोठे आमके तमके. मी तर आमचे सरपंच, उपसरपंच, आमची ग्रामपंचायत बॉडी, आमच्या नेत्यांना, गावातल्या सगळ्यांना सांगितलं, जेवढ्या महिलांचे फॉर्म भरता येईल ना तेवढे फॉर्म भरा. जवळपास सतराशे का अठराशे महिलांना, बरोबर का, महिन्याला दीड हजार रुपये येतात. त्यात पुढाऱ्यांच्याही बायकांना आबा येतात. पुढारी म्हणजे मीच आहे ना, म्हणजे पुढाऱ्यांच्या बायकांना पैसे घेऊ नका असं काही शासनाने जी आर मध्ये नेलं नाही ना. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे एवढे उपकार आहेत आपल्यावर, ते उपकार कधीच फिटणार नाही. भारत देशामध्ये कसन त्याची जमीन हा पहिला कायदा करणारा देव माणूस कोण असेल तर त्या देव माणसाचं नाव आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब. आपल्या सातबारावर भोर संस्थान होतं. आपले आजोबा पंजोबा खापर पंजोबा ज्यावेळेस जमिनी करत होत्या तेव्हा त्या भोर संस्थांच्या करत होत्या आणि भोर संस्थांच्या जमिनी काढून तुमच्या नावावर सातबारा कुणी केला असेल तर तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केला. हे तुम्हाला मला विसरून चालणार नाही. म्हणून आता सातबारा आपला आहे, म्हणून आपली प्रगती आहे, म्हणून शेतीत ऊस पिकतोय, शेतीत पाणी येत आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समितीचा जन्म कोणी दिला, रवी वस्ती ग्रामपंचायतचा जन्म कोणी दिला. भारत देशामध्ये पंचायत राजव्यवस्था नव्हती. एकोणीसशे अठ्ठावन्न साली ग्रामपंचायतचा अधिनियम आहे आणि एकोणीसशे बासष्टचा जिल्हा परिषद पंचायत समितीचा अधिनियम आहे. ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषदला जन्म दिला. या संस्था काढल्या पाहिजेत. माझ्या माणसाला मुंबईला येता कामा नये, माझ्या माणसाचं काम शिरोमध्ये झालं पाहिजे, खंडाळ्यात झाला पाहिजे, साताऱ्यात झालं पाहिजे. आणि मग हे सगळे कायदा करत असताना मकरंद पाटलांनी जे काम केलं, ज्या जमिनी आपल्या नावावर झाल्या, एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचं नीरा देवघर धरण, अनेक वर्ष नीरा देवघर धरणाचं काम झालं. मी थांबायचं का? आता मी थांबायचं शारदा अवघड काम असतं आणि मला काय थांबू नका. तुम्ही आपण एका का नाही, आणि तुम्ही माझे पाहुणे आहात का नाही, मी बोलणार नाही. तेव्हा मला एकच सांगायचंय, नीरा देवघरचा प्रकल्प एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालचा आम्ही एवढंच ऐकलं, पण मकरंद पाटलांनी पवार साहेब असतील, अजितदादा असतील, रामराजे असतील, पण शिल्पकार म्हणून मकरंद पाटलांनी नीरा देवघर कालव्याचं काम केलं, डोंबलकवडीचं काम केलं आणि गावडेवाडी, शेखमीरवाडी, वाघोशी या तिन्ही लिफ्ट मंजूर केल्या. या गावडेवाडीच्या लिफ्ट मधून माझ्या नऊ गावांना पाणी मिळणार आहे आणि नऊ गावांना जेव्हा पाणी मिळेल तेव्हा ते पळत पाईपलाईन येणार आहे, केनालनी पाणी येणार नाही. याचं श्रेय मकरंद पाटलांना द्यावं लागेल. कुणीतरी काही गप्पा मारत असेल तर ते चुकीचं आहे. दोन बलकवडीची सुद्धा आबांच्या डोक्यामध्ये वरची अकरा गाव आहे, जी गावं आमच्या अकरा पाण्यापासून वंचित आहेत त्या गावांना पाणी देण्याचं काम देखील मकरंद आबांच्या डोक्यामध्ये आहे. म्हणजे आपल्याला एका बाजूला विकासाची भूमिका ठेवली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तालुका सुजलम सुफलम केला पाहिजे. काय कमी आहे तालुक्यामध्ये? प्रचंड मोठी इंडस्ट्री झाली. या इंडस्ट्रीच्या माध्यमातून काही मी म्हणणार नाही की शंभर टक्के त्याच्यामध्ये यश संपादन झाले, काही उणीवा असतील, पण त्या उणीवा पूर्ण करण्याची ताकद निश्चितपणानं मकरंद पाटलांच्या मध्ये आहे, एवढी तुम्हाला मी निश्चितपणानं खात्री देतो. या निवडणुकीकडे एका अर्थानं बघा, आपल्याला आमदार निवडून द्यायचा नाही, आपल्याला मंत्री महोदयाला निवडून द्यायचंय, त्याकरता त्यांना मतदान करा. मंत्री झाल्यावर दोन चार लाख द्यायच्या गाड्या आणा, खेडेपाड्यात एखादी पाठवा, निव्वळ शहरात ठेवू नका, लोणंद शिरवळ खंडाळा एखादी खेड्यात जाऊ द्या. काय या दृष्टीने आपण केलं पाहिजे. आणि म्हणून करता मला सर्वांना सांगायचंय, आज तारीख पंधरा संपली, तीनच दिवस राहील, पंधरा तीन अठरा, कोण सकाळचं येईल कोण संध्याकाळचं येईल, त्याचे पैसे बिशे घेऊ नका. मला एकच सांगायचं, आपलं पावित्र्य एवढं असलं पाहिजे, कुणी जरी दारात आलं तरी मी मकरंद पाटलाला मतदान करणार आहे, ही भूमिका ठेवा. उगाच चपटीन फिफ्टीन नाईन्टीन फिफ्टी हेट, आमची भूमिका पटकन पाहिजे, आमचा भूमिका स्पष्ट पाहिजे आणि ही भूमिका ठेवली तरच राजकारणामध्ये यश मिळत असतं. मला कधी तो राजेश खन्नाचा एक डायलॉग आठवतो, हा भी एक दौर था, असंच काहीतरी डायलॉग होता ना राजेश. बरोबर बारा मिनिटं नेत्यांना राहिले, कारण नेत्यांना बोललं पाहिजे. वीस तारखेला मतदान आहे आणि मतदान कुणाला करायचंय? कुणाला? नाव काय? आवाज नाही बरोबर. मतदान कुणाला करायचं आहे? चिन्ह मकरंद आबांचा. थांबू का? जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर तुम्हा सर्व.